पाठीमागे हुक असणारा प्रिन्सेस कट ब्लाउज, तोही स्लीवलेस, अशा ब्लाउजची संपूर्ण शिलाई आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, इथे मी अस्तर आणि मेन ब्लाउज पीसचं कटिंग करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण पुढील भागाची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. बॅक साईडला हुक असल्यामुळे आपला फ्रंट पार्ट जो आहे तो बंद असणार आहे. आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊया. तर बघा, ब्लाउज पीसची सरळ बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर पसरवून ठेवून घ्यायचं आहे. आता इथे मी पाव इंचावरती टीप मारून डायरेक्ट गळा पलटी करून घेणार आहे. तुम्हाला जर इथे गोट किंवा पायपिंग करायची असेल तर तुम्ही मेन ब्लाउज पीसचा जो कपडा आहे तो उलटा ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे. आलं लक्षात? आता इथे मी पाव इंचावरती टीप मारून घेतेय. इथे मी डायरेक्ट गळा पलटी करून घेणार आहे, सो त्यामुळे पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर गळ्याच्या साईडचं एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट्स देऊन घेतल्यानंतर आपल्याला अस्तरवरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ते खूप सुंदर येते. त्याचबरोबर दाबटीप दिल्यामुळे अस्तर अजिबात वरती दिसत नाही. तर बघा, संपूर्ण गळ्याला अस्तरवरती मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता अस्तर जे आहे ते आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण संपूर्ण गळ्याला अस्तरवरती दाबटीप दिल्यामुळे गळा अगदी फिनिशिंग सहित आपला इथे तयार होत आहे. आता आपल्याला गळ्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. तर मी ही टीप जी आहे ती उलट्या साईडने मारून घेणार आहे, जेणेकरून अस्तर जोडायला सुद्धा सोपं जाईल. संपूर्ण गळ्याला टीप मारून घेतल्यानंतर लगेच अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण डायरेक्ट गळा पलटी करून घेतल्यामुळे आपल्याला गळ्याला पायपिंग किंवा गोट करण्याची गरज लागणार नाही किंवा गळ्याला पट्टी लावण्याची गरज लागणार नाही. अगदी फिनिशिंग सहित आपला गळा इथे तयार झालेला आहे. तर हे बघा, प्रिन्सेस कटचा साईड पार्ट आपण इथे तयार करून घेतलेला आहे. आता आपण प्रिन्सेस कटचा पार्ट तयार करून घेऊया. प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट एकाच बाजूचे होण्याचे चान्सेस असतात, सो तसं होऊ नये यासाठी आपल्याला दोन्ही पार्ट हे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? आणि त्यानंतरच अस्तर जोडून घ्यायचं आहे.
तर हे बघा, दोन्ही पार्टला अस्तर जोडून एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला साईड पार्टला हे पार्ट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, एक पार्ट वरती आणि एक पार्ट खाली या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच पद्धतीने हे पार्ट जोडून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा एक पार्ट जोडून घेऊया. तर बघा, हा जो पार्ट आहे तो मी वरून जोडायला सुरुवात करत आहे. आता हे पार्ट जोडत असताना तुम्हाला नक्कीच एक काळजी घ्यायची आहे. आपण दोन्ही पार्ट अस्तरवरती पाव इंचाने वाढवून घेत असतो, बरोबर. जर तुम्ही पाव इंचाने वाढवून घेतलेले असतील तर तुम्हाला इथे सुद्धा पार्ट जोडत असताना पाव इंचाच मार्जिन पकडायचं आहे. आणि सपोज तुम्ही अर्धा इंच वाढवलेलं असेल तर तुम्हाला अर्धा इंचाचंच मार्जिन इथे पकडायचं आहे. आपण जर इथे मार्जिन कमी जास्त केलं तर आपल्याला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. यासाठी अगदी एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला पार्ट जोडून घ्यायचे आहेत. आले लक्षात? हे बघा, एक पार्ट जोडून घेतलेला आहे आणि ह्या पार्टला मी डबल टेप सुद्धा मारून घेतलेले आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट सुद्धा जोडून घ्यायचा आहे. तर बघा, पहिला जो पार्ट मी जोडला तो मी वरून जोडायला सुरुवात केली होती, बरोबर. आता दुसरा पार्ट जो आहे तो मी खालून जोडायला सुरुवात करणार आहे. सेम एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत इथे मी पार्ट जोडून घेतेय. लक्षात राहू द्या, पार्ट जोडत असताना आपल्याला पार्ट अजिबात खेचायचे नाहीत. आपण जर पार्ट खेचले तर पार्ट कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे हे बघा, दोन्ही पार्ट मी जोडून घेतलेले आहेत. दोन्ही पार्ट जोडून घेतल्यानंतर दोन्ही पार्ट जे आहेत ते आपले अर्धा इंचाने जास्त आलेले आहेत, बरोबर. आता त्याचं काय करायचं ते दाखवते. तर बघा, मधला जो पार्ट आहे त्याच्या बरोबरीने आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही पार्टला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. मार्किंग करून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा लगेच कट करायचं नाही. आपल्याला पहिल्यांदा उंची चेक करून घ्यायची आहे. उंची चेक केल्याशिवाय एक्स्ट्राचं अजिबात कट करायचं नाही. तर हे बघा, मला ब्लाऊजची उंची साडेतेरा इंच हवी आहे, तर बरोबर इथे साडेतेरा इंच उंची येत आहे. आता इथे मी एक्स्ट्रा जे आहे ते कट केलं तर मला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता जेवढं एक्स्ट्रा येत आहे तेवढं इथे मी कट करून घेतेय. एक्स्ट्राचं कट केल्यामुळे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते ओपन झालेलं आहे, ते आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक टीप मारून घ्यायची आहे. आता ह्या ब्लाऊजचे धागे खूप निघतात, त्यासाठी दोन्ही पार्टना मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी सेमच धागा यूज करते. दोन्ही पार्टना ओव्हरलॉक करून घेतल्यानंतर आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे मी दीड इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. आता एका साईडने मी पट्टी फोल्ड करून घेतेय.
आता सरळ बाजूवरती आपल्याला पट्टी जी आहे ती उलटी ठेवून घ्यायची आहे आणि पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला टिप मारायची आहे. आता पट्टी ओपन करून पट्टीवरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, पट्टीवरती दाबटीप दिल्यामुळे पट्टी अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होतीये. आता बघा, पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला एक कच्ची टीप द्यायची आहे, कारण ज्यावेळेस ब्लाऊज तयार होईल त्यावेळेस आपण इथे हात शिलाई करणार आहोत, सो त्यामुळे. तर हे बघा, पुढील भागाची आपण संपूर्ण शिलाई इथे बघितलेली आहे. आपण पुढील गळा सुद्धा परफेक्ट फिनिशिंग सहित तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्ही प्रिन्सेस कटचा पफ म्हणाल तर ज्यावेळेस ब्लाऊज अंगामध्ये घातला जाईल त्यावेळेस साईजनुसार परफेक्ट पफ क्रिएट होणार आहे. ओके, आता पाठीमागील भाग कसा तयार करायचा ते बघूया. जर बॅक साईडला हुक येणार असतील तर ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केला पाहिजे हे आपल्याला बघायचं आहे. अस्तरचं कटिंग करताना मी बंद बाजूवरती केलं होतं, तर इथे मी गळा सेपरेट करून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण फ्रंट पार्टचा गळा पलटी करून घेतला होता, सेम ॲज it is आपल्याला बॅक पार्टचा गळा सुद्धा पलटी करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी बघा सरळ बाजूवरती अस्तर ठेवून घेतलेला आहे. जर तुम्हाला बॅक पार्टला पायपिंग किंवा गोट तयार करायचा असेल किंवा गळ्याला पट्टी लावायची असेल तर तुम्ही मेन फॅब्रिक जो आहे तो उलटा ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवून डायरेक्ट अस्तर जोडून घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. ओके, किंवा ज्यावेळेस आपल्याला बॅक पार्टला हुक तयार करायचे असतात त्यावेळेस तुम्ही अजून एका पद्धतीने बॅक पार्ट तयार करू शकता. ती पद्धत तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. तर हे बघा, मी पाव इंचावरती कमरेच्या साईडने टिप मारायला सुरुवात केलेली आहे आणि गळ्याच्या साईडने सुद्धा मी टिप मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने गळा तयार करणार असाल तर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो तुम्हाला पाव इंचाने वाढवून घ्यायचा आहे. याचं कारण सांगते, आपण डायरेक्ट गळा पलटी करून घेतलेला आहे, म्हणजेच पट्टी सुद्धा आपण पलटी करून घेतलेली आहे, त्यामुळे पाव इंच आपल्याला मार्जिन हे फिटिंगसाठी कमी पडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हुकलूक पट्टीचा जो पार्ट आहे तो पाव इंचाने वाढवून घ्यायचा आहे. आलं लक्षात? आपण डायरेक्ट गळा पलटी केल्यामुळे पाव इंचाचं मार्जिन आपल्याला तिथे कव्हर झालेलं आहे, तर तेच मार्जिन आपल्याला कमी पडू नये यासाठी पार्ट वाढवून घ्यायचे आहेत. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. तर बघा, पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर संपूर्ण गळ्याला मी कट देऊन घेतलेले आहेत आणि अस्तर पलटी करून गळ्यावरती टीपसुद्धा मारून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अस्तर सुद्धा जोडून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. आलं लक्षात? तर हे बघा, दोन्ही पार्ट इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर बघा, एक इंच फिटिंगचं मार्जिन सोडून टेप सरळ ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली, बरोबर. आता मध्यापासून टक्सची उंची ते टाकून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा टक्स टाकायचा आहे.
हे बघा, एक इंचाचं मार्जिन सोडून टेप सरळ ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. मध्यापासून वरती टक्सची उंची टाकून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. दोन्ही टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण टक्स मारून घेऊया. लक्षात राहू द्या, टक्सला नेहमी डबल टिप मारून घ्यायची आहे आणि टिप लॉक करायला विसरायचं नाही. टक्स टाकून घेतल्यानंतर आपल्याला हुक लूप पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. पहिल्यांदा मी हुक पट्टी अटॅच करून घेणार आहे. तर बघा, सरळ कपड्यामध्ये दीड इंचाची पट्टी इथे मी कट केलेली आहे आणि एका साईडने पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. आता लक्षात घ्या, कमरेच्या साईडचा आणि गळ्याच्या साईडचा जो पार्ट आहे तो आपला अगदी फिनिशिंग सहित तयार आहे, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, पट्टी जी आहे ती अर्ध्या इंचाने दोन्ही साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही साईडला या पद्धतीने पट्टी फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, अर्धा इंचाने दोन्ही साईडला पट्टी फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता पट्टी ओपन करून आपल्याला पट्टीवरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. आता पट्टी आतल्या साईडने फोल्ड करायची आहे. हे बघा, या पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि अगदी कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. टीप लॉक करायला विसरायचं नाही, ओके. हे बघा, या पद्धतीने आपण हुकपट्टी इथे अटॅच करून घेतलेली आहे. आता लूप पट्टी सुद्धा आपण अटॅच करून घेऊया. लूप पट्टी सरळ कपड्यामध्ये मी तीन इंचाची कट करून घेतलेली आहे. आता लूप पट्टीला अस्तर जोडून घेऊया. हे बघा, लूप पट्टीला अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता लूप पट्टी अर्धा इंचाने फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, लूप पट्टी जोडताना आपल्याला उलट्या साईडने जोडून घ्यायची आहे. हुक पट्टी आपण सरळ बाजूवरती जोडून घेतली, बरोबर. तसंच आपल्याला लूप पट्टी ही उलट्या साईडने जोडून घ्यायची आहे. तर बघा, उलट्या पार्टवरती मी पट्टी सुद्धा उलटी ठेवून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला पट्टी अर्धा इंचाने फोल्ड करून घेतलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर पट्टीवरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पट्टीवरती दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि पट्टी सरळ बाजूने आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे. हे बघा, आता पट्टीवरती टीप मारताना आपल्याला अगदी कडेने टीप मारायची नाही, तर पट्टीच्या बरोबर मधोमध आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, कारण लूप हे आपण मशीनवरती तयार करणार आहोत, सो त्यामुळे.
हे बघा, या पद्धतीने मी मधोमध टीप मारून घेतलेली आहे आणि दोन्ही पार्टना आपण हुकलूप पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, फ्रंट पार्टवरती मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, सरळ बाजूवरती पहिल्यांदा पाव इंचावरती शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. हे बघा, दोन्ही शोल्डरला मी पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर ओपन करून आपल्याला पुन्हा एक पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने जर शोल्डर जोडले तर शोल्डर अगदी परफेक्ट जोडले जातात, धागे वगैरे निघण्याचे चान्सेस राहत नाहीत. हे बघा, अगदी परफेक्ट आपण शोल्डर जोडून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा सुद्धा शोल्डर जोडून घ्यायचा आहे. शोल्डर जोडत असताना शोल्डरला नेहमी डबल टिप देऊन घ्यायची आहे, त्याचबरोबर टिप लॉक करायला विसरायचं नाही. हे बघा, ह्या साईडचा सुद्धा शोल्डर अगदी परफेक्ट आपण जोडून घेतलेला आहे. किंचित जर एक्स्ट्रा असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपण स्लीवलेस ब्लाऊज शिवत आहोत, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याचा जो भाग आहे किंवा आर्महोलचा जो भाग आहे त्या भागाला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे मी दीड इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि पट्टी फोल्ड करून पट्टीवरती बघा पाव इंचाची टिप मारून घेत आहे. हे बघा, अगदी एकसारखं मार्जिन पकडायचं आहे. मार्जिन अजिबात कमी जास्त करायचं नाही, अगदी एकसारखं मार्जिन पकडायचं आहे. मार्जिन जर कमी जास्त केलं तर पट्टीची फिनिशिंग अजिबात चांगली दिसणार नाही. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर संपूर्ण पट्टीला आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला संपूर्ण पट्टीला कट द्यायचे आहेत. संपूर्ण पट्टीला कट देऊन घेतल्यानंतर पट्टी ओपन करून पट्टीवरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, त्यामुळे पट्टी अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होते. दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि पट्टीवरती एक टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि पट्टीवरती टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन्ही साईडच्या पट्ट्या मी अगदी फिनिशिंग सहित तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघा, आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तयार आहे. आता आपल्याला ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, एकावरती एक पार्ट ठेवून आपल्याला पहिल्यांदा सरळ पार्टवरती टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊज परफेक्ट फिटिंग कसा करावा किंवा ब्लाऊज फिटिंग करण्याच्या अगोदर कोणती काळजी घ्यावी, फिटिंगची टीप सरळ येत नसेल तर कशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करावा हे अगदी डिटेलमध्ये तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. ब्लाऊज फिटिंग करताना तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर नक्की एकदा तो व्हिडिओ बघा. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही.
तर हे बघा, सरळ बाजूवरती पाव इंचाची टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला आपल्याला सेम ॲज it is पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. आता ब्लाऊज ओपन करून आपल्याला पुन्हा एकदा उलट्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे. आता उलट्या साईडने सुद्धा आपल्याला एक पाव इंचाची टीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा मी पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. आता आपल्याला ब्लाऊजची मापे टाकून घ्यायची आहेत. तर ब्लाऊजची मापे टाकण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे आणि आपल्याला फ्रंट साईडचा जो छातीचा भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे आणि मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी बरोबर मध्यावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. सेम ॲज it is आपल्याला कमरेच्या साईडचा सुद्धा भाग मोजून घ्यायचा आहे आणि मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. मध्यावरती मार्किंग करून घेतल्यानंतर ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा लूप पट्टीच्या साईडने ब्लाऊजची मापे टाकून घेणार आहे. तर बघा, आपण जो फ्रंट साईडला कमरेचा मध्य काढलेला आहे त्या मध्यावरती आपल्याला लूप पट्टीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. पण लक्षात राहू द्या, लूप पट्टी सोडून आपल्याला तो भाग मध्यावरती ठेवायचा आहे. लूप पट्टी सोडून आपल्याला कमरेचा चौथा भाग आणि छाती घेराचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. छाती घेराचा चौथा भाग टाकत असताना आपण मध्यावरती जी खूण केलेली आहे किंवा मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगपासून आपल्याला चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. आलं लक्षात? सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा मापे टाकून घ्यायचे आहेत. हुकपट्टीच्या साईडने माप टाकत असताना आपल्याला हुकपट्टी मापामध्ये पकडायची आहे. आपण जे मध्यावरती मार्किंग केलेलं आहे त्या मध्यावरती आपल्याला हुकपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मध्यापासून आपल्याला बघा छाती घेराचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता दोन्ही पॉईंट आपले अगदी एकाखाली एक आलेले आहेत, म्हणजेच काय फिटिंगची टीप आपली सरळ आलेली आहे. स्लीवलेस ब्लाऊज फिटिंग करत असताना आपल्याला दोन मापे टाकायचे आहेत, एक म्हणजे छातीचं आणि दुसरं म्हणजे कमरेचं. ओके, हे दोनच मापे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर ब्लाऊज फिटिंग केला तर ब्लाऊजची फिटिंग अगदी परफेक्ट येते, ब्लाऊज फिटिंगला अगदी सुंदर बसतो. मेन फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. आता जेवढं मार्जिन शिल्लक आहे तेवढ्या मार्जिनमध्ये जेवढ्या पाव इंचावरती टिपा बसतायत तेवढ्या इथे मी मारून घेणार आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मी टिपा मारून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडची फिटिंग आपण करून घेतलेली आहे. तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. प्रिन्सेस कटचा शेपसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये किंवा कमीत कमी मेहनतीमध्ये जर स्लीवलेस ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर कशा पद्धतीने स्टिच करायचा हे अगदी तुम्हाला मी सविस्तर डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. बॅक पार्टला जर हुक असतील तर बॅक पार्ट कशा पद्धतीने स्टिच केला पाहिजे किंवा स्लीवलेस ब्लाऊज असेल तर फिटिंगची मापे कशा पद्धतीने टाकावी हे अगदी तुम्हाला सविस्तर मी दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आज माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करून ठेवा. लवकरच भेटूया अशाच एका न्यू इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.